घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे मित्रांनो. आज तुम्हाला एक वनस्पती दाखवित आहे, हिला उलट वासन वेल. याचे उपयोग सांगतो तुम्हाला आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघा, या अशी येल होता, एका जागी भरपूर दाटणीत होता, आपण जाऊन काढून आणलेला आहे. एक जणाला द्यायचा, एक माणूस येणार आहे आपल्याकडे न्यायला उद्याच्याला. आज पुष्य नक्षत्र असल्यामुळे आपण आज काढून आणलेला आहे. तर या वनस्पतीची ओळख हो का, या वनस्पतीला असे मध्ये असे टप्पे राहतात. मोठा जरी वेल असला ही ओळखायचे ह्याचे लक्षणं असे टप्पे राहतात. आणि दुसरी गोष्ट ह्याची, ह्याचे फायदे काय काय आहेत, भरपूर फायदे आहेत. वासन यालाचे फायदे असे आहेत की तुमच्या जवळ जरी तुकडा राहिला ह्याचा, एवढा एक इंचाचा जर तुकडा राहिला तर कोण तुमची नजर बंद करू शकणार नाही. एवढा ह्याचा रामबाण पहिला उपयोग आहे. नजर बंद म्हणजे तुमच्या नजरेत कोणी धोका देऊन काही जादूटोणा करणार नाहीत. तुमच्या डोळ्याला एकदम क्लिअर दिसणार की काय चाललं आहे ते. तर ही अशी ही वासन येईल. दुसरी गोष्ट, ह्याचा तुकडा सव्वा फुटाचा तुमच्या जवळ जरी राहिला घरात, ऑफिसमध्ये, अगर कुठं बी, तर तुमच्या कुंडल्या आपोआप जागृत व्हायला ही मदत करते. कुंडल्या जागृत करून तुमचे शरीरात काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ती पण घालवते. एवढी ही <clears throat> वासनीवर काम करते. फक्त तुमच्या संपर्कात तुमच्याजवळ एक वीस पन्नास फुटाच्या अंतरावर राहिले पाहिजे. जी का तुमच्या शरीरात काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पण हाकालून काढायचं काम करते. आणि जेवढा येल जास्त दिवसाचा असेल तेवढं तर आणि चांगलाच आहे. आता ही येल आपल्याला अशी असतात की सुई दाबनापासून बारीक असतात येल आणि त्याच्यापासून मोठे मोठे होत चाललेले असतात. आता आपण भरपूर मोठा वेल आणलेला आहे बघा, ह्याला म्हणतात असा वासन येल. हे बघा, असा सापाच्या फडासारखा हे दिसतो ह्याचा आकार बघा हो का. आणि ह्याची मुळी, वासनवेलाची मुळी एक इंच जर सापाच्या आकारासारख्याच ही राहतो तर सापाचा विष उतरायचं ते ही आपल्याला वासनेवर काम करते. तर कसा काम करतं बाबा, तर ह्याला एकच करायचं, वासनवेलाची मुळी एक दोन तीन इंचाचा तुकडा, एक चार पाच मिरे आणि गाईचं तूप ही सर्व मिक्स करून ज्या सा माणसाला साप चावला आहे त्या माणसाला जर तुम्ही देत राहिला तर त्याचं काही टायमातच उलटी जुलाब होऊन विष उतरायला मदत होते. असं तासा तासाच्या अंदाजानं तासा तासाच्या अंदाजानं जर देताय तुम्ही तर तुमच्या त्या साप चावलेलं विष काही तासातच उतरतं. फक्त त्याला सारखं एक तासाच्या अंतरानं तासाच्या अंतरानं देत राहायचं. उलटी जुलाब होऊन सापाचं विष उतरलं जातं. ह्याची मुळी पण एक अशी असते, सापासारखीच अशी गोखाली याटाळा याटाळा घातलेली असते. आणि ह्याची मुळी खाली पार पाताळापर्यंत गेली तरी हरकत नाही. पाणी जिथं असेल त्या पाण्यापर्यंत खाली पन्नास शंभर फूट खाली खोल जाते क मुळी. असं या वासनयालाचे आता उपयोग आहेत. आता आपण ह्याचं काय करणार आहेत, सव्वा सव्वा फुटाचे एक तुकडे करून ठेवणार आहेत. कारण आपल्याला कुणाला जर आलं तर सव्वा फुटाचा तुकडा त्याला आपल्याला द्यायला बरा पडतो. म्हणून मित्रांनो, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण परत भेटणार आहे दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. चला, राम राम.